नमस्कार, माझे नाव स्वरूप देवा बंगाळ. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. धान्या वाघाच्या सामोरं जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत व स्फूर्तिस्थान श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कूटशस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या काळजात ही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा फक्त तीन अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करताना महाराजांकडे सैनिकही नव्हते, शस्त्र पुरवठाही नव्हता. यासाठी सुरुवात ही शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिक गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिले. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. महाराज आपल्या मावळ्यांना सवंगडी म्हणत असत. त्यांनी आपल्या मावळ्यांना घेऊन अनेक गड जिंकले. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. महाराजांनी अनेक गड जिंकले, पण एकाही गडाला स्वतःचं नाव दिलं नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधीही पंचांग पाहिले नाही. महाराजांना अनेक संकटे आली, पण महाराजांनी कधी आत्महत्येचा विचार केला नाही, कधी व्यसनांच्या आहारी गेले नाही. शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडल्या घेऊन फिरतो. आले अपयश की करतो आत्महत्या, नाहीतर करतो व्यसने. आली शिवजयंती जवळ की घालतो वाद, करतो भांडणे त्यांच्याच जन्मतारखांवरून. म्हणजे आपण काय आदर्श घेत आहोत महाराजांचा?
स्त्रियांवरील अत्याचाराचे प्रमाण maharashtra त वाढत चालले आहे. परस्त्री माते समान मानणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हते तर शंभर टक्के संरक्षण होते. तरी अजूनही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज कळालेच नाही. कलम नव्हते, कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. नव्हते आमदार, नव्हते खा तरी होता सुखी maharashtra माझा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. आज चारशे वर्ष होऊन गेली तरी शिवाजी महाराजांचे चरित्र आपल्याला प्रेरणा देते. परकीय देश आपल्या देशावर आक्रमण करत आहे, त्यासाठी खऱ्या अर्थाने गरज आहे ती शिवाजी महाराज निर्माण होण्याची. मित्रांनो, शिवाजी महाराज होणं कठीण नाही, त्यासाठी मनगटात ताकद, रक्ता रक्तात देशभक्ती हवी. मग बघा प्रत्येक घराघरात निर्माण होतील छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊंच्या संस्कारामुळे शिवाजी महाराज घडले. त्यांनी पाहिलेले हिंदवी स्वराज्याचे स्वप्न शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. जिजाऊंचे कार्य व इतिहास आजही आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. जिजाऊंची शिकवणच होती, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही गेलात आणि कोणी तुम्हाला विचारलं कोठून आला आहात तर अभिमानाने सांगा, ज्यांनी मरणालाही लाजवले आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवले असे छत्रपती शिवाजी आणि धर्मवीर संभाजी महाराजांच्या भूमीतून आलो आहोत. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नखाने अफजल खानचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर सुद्धा देवांनी ज्याला झुकून मुजरा केला असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज योगीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय जिजाऊ.
जय. जय. जय शिवराय.